तर मित्रांनो, बघू शकता आपली गाडी लागलेली आहे. गाडी नंबर आहे 12903 golden temple mail express. तर ही 6:45ला सुटणार आहे गाडी. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता आपण मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. तर ही पाठीमागे आपली train लागलेली आहे, Mumbai central to Amritsar golden temple. तर मित्रांनो, बघू शकता train आपली 5 वाजताच लागलेली आहे. तर आपण येऊन बसलेलो आहोत, 5 वाजताच येऊन बसलेलो आहोत ट्रेनमध्ये. आज कोणीच आलं नाही अजून. तर ही train आहे 6:45ला सुटणार आहे, म्हणजे 6:45 वाजता ही train सुटणार आहे. तर तुम्हाला मी ट्रेनमधला दाखवेल कशी सिटिंग अरेंजमेंट असते. बघू शकता तुम्ही, हा 68 नंबरचा एक सीट आहे हा खालचा, हा आपला आहे. आणि या साईडचा एक आहे 65 नंबर, हा एक सीट आपला आहे इथला खालचा. तर बॅगे बॅगे आपण ठेवल्या आता खालती. तर बघूया कधी सुटते ती. मित्रांनो, बघू शकता आपण अशा प्रकारे आपल्या बॅग लॉक केले साखळी लावून, 2 बॅग आहेत आपल्या. बघू शकता आपली train सुटलेली आहे आता मुंबई सेंट्रलवरून. ऑलरेडी 10 मिनटं train उशिरा झाली आपली. तर बघूया आता कधीपर्यंत पोहोचते उद्या. तर बघू शकता आपण आता गुजरातला पोहोचलो आहोत. सुरत रेल्वे स्टेशनला थांबले आपले रेल्वे. तर आता आपण झोपून घेऊया. मी तुम्हाला डायरेक्ट उद्या मी सकाळी भेटतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री खूप बेकार थंडी होती. बघू शकता मी शालबील घेतलेलं आहे मी अंगावरती. तर आपण आता सकाळी 8 वाजता सवाई माधोपूरला पोहोचलो आहोत आणि इकडनं आपली train आता डायव्हर्ट होणार आहे. तर बघूया आता किती वेळ लागते आपल्याला पोहोचायला. मित्रांनो, बघू शकता आपण आता जयपूर रेल्वे स्टेशनला थांबलो आहोत. आपली गाडी 4-5 तास लेट झाली.
मित्रांनो, बघू शकता आपण आता रेवाडी जंक्शनला आलो आहोत. 5 वाजले आहेत. तर 6 ते 7 तास हे train लेट झालेली आहे. 2 वाजता ते train दिल्लीला पाहिजे होती, आता 8 वाजता पोहोचणार आहे रात्रीच्या. तर बघूया आता किती वेळ लागतोय. काय आहे इथे. तर बघू शकता आता आपण दिल्ली छावणीला पोहोचलो. आता 8 वाजलेले आहे. भरपूर लेट झालेली आहे train. तर मित्रांनो, बघू शकता आपली train सकाळी 6 वाजता पोहोचलेली आहे. ही train अपेक्षित होती काल रात्री 11 वाजता पोहोचणार होते, तर भरपूर लेट झाले, जवळजवळ 6 तास लेट train झाली आहे आपली. तर बघूया, तुम्हाला तर मी डायरेक्ट हॉटेलला गेल्यानंतर भेटतो. समोर बघू शकता हा एक्झिट आहे स्टेशनचा. इकडनं आल्यानंतर तुम्हाला समोरच goldentemple बघायला भेटेल. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता हा रेल्वे स्टेशन आहे अमृतसरचा. तर इथून तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्हाला इथे ऑटोवाले मागे लागतील. तर तुम्ही ऑटोमध्ये बसताना पहिले त्यांना व्यवस्थित विचारा की गोल्डन टेम्पलपर्यंत सोडायचे किती चार्जेस होतात, कारण का ते काय करतात, तुम्हाला ऑटोमध्ये बसवतील, 100 रुपये चार्जेस सांगतील आणि अर्ध्या रोडला गेल्यानंतर तुम्हाला बोलतील की ते 150 रुपये होतील, 200 रुपये होतील, असे ते फसवतात इथे ऑटोवाले. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही स्टेशनला उतरल्यानंतर, स्टेशन बाहेर आल्यानंतर इथे तुम्हाला ऑटो मिळून जाईल. पण हे ऑटोवाले भरपूर इथे चार्जेस करतात, 250-300 रुपये काही पण सांगतात. तर थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला इकडे पण शेअरिंगवरती ऑटो भेटून जाईल. ते 100 रुपये चार्ज करतात ते टेम्पलपर्यंत सोडण्याचा. पण ही रिक्षा आपण 120ला डन केलेली आहे. ही आपल्याला हॉटेल केपी रेसिडेन्सी जवळ जाऊन सोडेल. जर तुम्ही मंदिर परिसरामध्ये उतरला तर तुम्हाला 100 रुपये चार्ज करतात. काही पण रेट सांगतील 300-250 रुपये. तर थोड्या पुढे आल्यानंतर तुम्हाला ऑटो मिळून जाईल.
तर मित्रांनो, तुम्हाला मी छोटीशी रूमची टूर देतो. ही आमची रूम आहे, 2 नाईटसाठी आपण घेतलेली आहे रूम. बघू शकता तुम्ही किती भारी. ते बुक केली होती, 2600 रुपयाला मला पडली ती 2 नाईट, 2 पर्सन. वॉशरूम बघू शकता, गिझर पण आहे याच्यामध्ये, शॉवर आहे. इथे एक हा छोटासा बेड आहे, TV आहे. इथे काय बघूया, इथे स्टोअर करण्यासाठी एक असं दिलेलं आहे. ही इथे विंडो आहे. मित्रांनो बघू शकता आपला कबीर रेसिडेन्सी हॉटेल आहे. इकडनं वॉकिंग डिस्टन्सवरती टेम्पल आहे, गोल्डन टेम्पल. बघा हा रस्ता आहे, इकडनं असा लेफ्ट जायचा आपल्याला.